जालन्याच्या जाफ्राबाद तालुक्यात मोठी दुर्घटना घडली आहे. वाळूखाली दबून 5 कामगार मजुरांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. याविषयी मिळालेली माहिती अशी की जाफ्राबाद तालुक्यातील पासोडी ते चांदोड या मुख्य रोडवर पुलाचे बांधकाम सुरू आहे. या शेजारी मजुरांचे 3 शेड आहे. दिनांक 21 फेब्रुवारी शुक्रवार रोजी रात्री सर्व मजूर कामगार जेवण करून शेडमध्ये झोपले होते. तर रात्री 3 वाजेच्या दरम्यान वाळूच्या टिप्पर चालकाने टीन पत्र्याचे खेटून वाळूचा टिप्पर ओतले. याच शेडमध्ये गाढ झोपेत असलेल्या 5 मजुरांचा वाळूखाली दबून मृत्यू झाला आहे. दरम्यान एक मुलगी व महिला या घटनेत थोडक्यात वाचली आहे. टिप्पर चालक टिप्पर घेऊन तेथून फरार झालेला आहे. या परिसरातील एकच खळबळ उडाली आहे. सर्व मजूर हे सिल्लोड तालुक्यातील गोळेगाव येथील असल्याचे सांगण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आहे. भोकरदन आणि जाफ्राबाद तालुक्यात अवैध वाळूची चोरटी वाहतूक मोठ्या प्रमाणात होत आहे. जिल्हा प्रशासनाने याकडे लक्ष केंद्रित करून रात्रीच्या वाळूची चोरटी वाहतूक पूर्णपणे बंद केली पाहिजे अशी मागणी करण्यात येत आहे. आपण पाहू शकता, जाफ्राबाद तालुक्यात मोठी दुर्घटना घडली आहे. गाढ झोपेत असलेले 5 कामगार मजुरांचा वाळूखाली दबून मृत्यू झाला आहे. सदरील घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात मोठी हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. अवैध वाळूची चोरटी वाहतूक रात्रीच्या वेळेस मोठ्या प्रमाणात होत आहे, ज्यामुळे निष्पाप लोकांचे नाहक बळी जात आहे, असे नागरिकांनी मोठा संताप व्यक्त करून सांगितले आहे. आता पाहणे हे आहे की जिल्हा प्रशासनाकडून यावर कोणते पावले उचलविण्यात येत आहे हे पाहणे गरजेचे आहे. आपण पाहू शकता, जाफ्राबाद तालुक्यात मोठी दुर्घटना घडलेली आहे. वाळूखाली दबून 5 कामगार मजुरांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. यात बाप लेकाचाही समावेश आहे.